गोव्याच्या बीचवर मी बिकिनी घातली आणि माझ्या चार मित्रांनी सगळ्यांसमोरच माझी. अरे प्रतीक, तुला एवढंही जमत नाहीये का? मी मुलगी असून माझ्या आईबाबांकडून परमिशन घेतली आणि तू मुलगा असून तुला आईबाबाची भीती वाटते. असा कसा मुलगा आहेस तू? प्रतीक म्हणतो, दिव्या तुझी गोष्ट वेगळी आहे. तू लहानपणापासूनच गुंड आहेस, तुला आईबाबांची भीती नाही वाटत. परंतु माझ्या आईबाबांना माझी खूप काळजी वाटते. मी त्यांच्यापासून कधी इतका दूर गेलो नाहीये, म्हणून ते मला परमिशन देत नाहीयेत. राहुल म्हणतो, दिव्या जाऊ दे ना, तो नाही येणार. तर सिद्धार्थ म्हणतो, असं कसं बोलतोय राहुल तू? आपला बेस्ट फ्रेंड आहे तो, त्यामुळे आपल्याबरोबर यायलाच पाहिजे त्याने. निलेश म्हणतो, एकदम बरोबर बोलतोय सिद्धार्थ, जर प्रतीक नाही आला तर आपण कोणीच जायचं नाही. प्रतीक डोक्याला हात मारून घेतो. आता काय करावं, आईबाबांकडून गोव्याला जाण्यासाठी परमिशन कशी घ्यायची हाच प्रश्न त्याला पडतो. दिव्या, प्रतीक, राहुल, सिद्धार्थ आणि निलेश एकमेकांचे बेस्ट फ्रेंड. लहानपणापासूनच ते एकत्र होते. एका शाळेत, एकाच कॉलेजमध्ये शिकलेले. दिव्या त्यांच्यामधील एकमेव मुलगी, परंतु तिच्यात मुलीसारखे कोणतेही गुण नव्हते. शरीराने जरी ती मुलगी असली परंतु मनाने, वागण्याने, विचाराने ती एक मुलगाच होती. सगळं कॉलेज तिला घाबरायचं. हे चार मुलं नाही तर एकटी मुलगी दिव्या त्या चार मुलांना सगळ्यांपासून प्रोटेक्ट करायची. आता त्यांच्या कॉलेजचं शेवटचं वर्ष होतं. लवकरच कॉलेज संपणार, मग नोकरी धंद्यासाठी कोठे कोठे जाईल कोणी, परत भेट होईल की नाही या विचाराने त्यांनी गोव्याला जायचं ठरवलेलं होतं. ही एक रोड ट्रिप असणार होती. राहुल त्याची फोर व्हीलर घेणार होता आणि सगळे या गाडीतच जाणार होते. सगळ्यांना गोव्याला जाण्यासाठी परमिशन मिळाली, परंतु प्रतीकला मिळत नव्हती. सगळे विचार करत असतात तेवढ्यात दिव्याला एक आयडिया सुचते आणि दिव्या म्हणते, प्रतीक, डी डी एल जे पाहिला आहेस का? प्रतीक म्हणतो, हो, खूप वेळा पाहिलाय. दिव्या म्हणते, मग इमोशनल ब्लॅकमेल कर. तुझे बाबा काही अमरीश पुरीसारखे डेंजर नाहीयेत, ऐकतील तुझं. डोळ्यात थोडं पाणी आणायचं आणि म्हणायचं, बाबा मला जाऊ द्या, पुन्हा कधी मित्र एकत्र येणार आहेत का? मग ते म्हणतील, जा प्रतीक जा, जीले अपनी जिंदगी. प्रतीक आणि सर्वांनाच ही कल्पना आवडते. राहुल म्हणतो, वा दिव्या वा, भारी प्लॅन सुचताय तुला. आणि तो चक्क दिव्याला मिठी मारतो. परंतु सिद्धार्थला हे आवडत नाही, कारण सिद्धार्थला दिव्या आवडत असते. दिव्याला मात्र राहुल आवडायचा आणि हे दोघे एकमेकांना डेट करत होते. ही गोष्ट सर्वांना माहीत होती, पण सिद्धार्थच्या मनात दिव्यासाठी प्रेमाच्या भावना होत्या. दिव्या जरी मुलांसारखी वागत असली परंतु ती दिसायला अतिशय सुंदर होती. त्यामुळेच राहुल आणि सिद्धार्थ हे दोघेही तिच्यावर प्रेम करायचे. परंतु दिव्याचा जीव मात्र राहुलवर जडला होता. दिव्याच्या प्लॅनप्रमाणे प्रतीक आईबाबासमोर इमोशनल होतो आणि त्यांच्याकडे गोव्याला जायची परवानगी मागतो. आईबाबा त्याला परवानगी देतात. प्रतीक लगेच सर्वांना फोन करून ही आनंदाची बातमी देतो. सर्वांना खूप आनंद होतो. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी राहुल एक एक करून सगळ्यांना त्यांच्या घरून पिकअप करतो आणि मग त्यांची गोव्याची रोड ट्रिप सुरू होते. नेहमीप्रमाणे राहुल ड्राईव्ह करत असतो. दिव्या त्याच्या बाजूला बसलेली असते. प्रतीक आणि निलेश, सिद्धार्थ मागे बसून मजामस्ती करत असतात.
या तिघांची मागे मस्ती सुरू असते, परंतु दिव्या राहुल हे एकमेकांमध्ये हरवलेले असतात. राहुल दिव्याचा हात हातात घेतो. हे सगळं पाहून सिद्धार्थचा खूप जळफळाट होतो. या गोवा ट्रिपवर काहीही करून या दोघांना वेगळं करायचं आणि दिव्याला मागणी घालायची, तिला I love you म्हणायचं असं सिद्धार्थने ठरवलेलं असतं. काही तासानंतर हे सगळे गोव्याला पोहोचतात. तेथे दिव्या तिच्यासाठी सेपरेट रूम बुक करते, तर राहुल, सिद्धार्थ, प्रतीक आणि निलेश एकच मोठी रूम घेतात. संध्याकाळच्या वेळेस ते मस्त गोव्यामध्ये शॉपिंगला निघतात. स्ट्रीट शॉपिंग करतात, मस्त जेवण करतात आणि हॉटेलला परत येतात. रात्री सगळे झोपतात. तेवढ्याच सिद्धार्थला जाग येते, तर त्याला दिसतं की राहुल रूममध्ये नाहीये. त्याला शंका येते, राहुल दिव्याच्या रूममध्ये तर नाही ना गेला, ते दोघे एकमेकांच्या जवळ तर नाही ना आले. आणि तो लगेच रूमच्या बाहेर पडतो आणि दिव्याच्या रूमचा दरवाजा वाजवतो, परंतु दिव्या रूम उघडत नाही. कदाचित दिव्यासुद्धा रूममध्ये नाहीये असं त्याला वाटतं आणि तो बाहेर स्विमिंग पूलजवळ येतो, तर त्याला दिसतं की राहुल आणि दिव्या हे दोघे स्विमिंग पूलमध्ये पाय टाकून बसले आहेत. दिव्याने राहुलच्या खांद्यावर डोकं ठेवलंय आणि हे दोघे मस्त रोमॅन्टिक गप्पा मारताय. या दोघांची जवळीक पाहून सिद्धार्थचा खूप जळफळाट होतो आणि काहीही करून या दोघांना वेगळं करायचं, दिव्या फक्त माझी आहे, ती माझीच राहणार असा विचार तो करतो. दुसऱ्या दिवशी हे सगळे मित्र मस्त गोव्याच्या बीचवर जातात. तेथे दिव्या ही चक्क बिकिनी घालते. तिला बिकिनीमध्ये पाहून राहुल आणि सिद्धार्थ हे दोघेही खूप खुश होतात. राहुल तर दिव्याच्या खूप जवळ येतो. हे दोघेच दिवसभर एकमेकांबरोबर फिरत असतात, हातामध्ये हात घालतात. सिद्धार्थ खूप चिडतो. या दोघांना एकमेकांपासून कसं वेगळं करायचं हाच विचार तो करत असतो आणि त्यानंतर त्याला एक कल्पना सुचते. सिद्धार्थ लगेच या दोघांचे फोटो काढू लागतो. एकमेकांच्या जवळ असताना तो त्यांचे असंख्य फोटो काढतो आणि म्हणतो, दिव्या आता पहा मी काय करतो ते, तुला राहुलपासून कसं वेगळं करतो. सिद्धार्थ हे सगळे फोटो एका वेगळ्या मोबाईल नंबरवरून दिव्याच्या आईबाबांना पाठवतो. आपल्या मुलीला अशा कपड्यांमध्ये सिद्धार्थच्या इतकं जवळ आलेलं पाहून त्यांना मोठा धक्काच बसतो. ते लगेच दिव्याला फोन करतात आणि जाब विचारतात, तुला हे करण्यासाठी आम्ही गोव्याला पाठवलंय का? आम्ही तुझ्यावर इतका विश्वास ठेवला आणि तू आमचा विश्वासघात केलास. दिव्या विचारते, आई बाबा तुम्ही हे काय बोलताय, मला तर काहीच कळत नाहीये. तर आई बाबा तिला म्हणतात, तुझे बिकिनीमधील फोटो आम्ही पाहिलेत, तू तेथे राहुलबरोबर काय करतेस? आम्हाला तर वाटलं तुम्ही फक्त मित्र आहात. फोटोमध्ये एवढं दिसतंय तर तेथे तुम्ही हॉटेलमध्ये काय काय केलं असेल? दिव्या म्हणते, आई बाबा हे खरंय की माझं राहुलवर प्रेम आहे, परंतु आम्ही काही चुकीचं केलेलं नाहीये, माझ्यावर विश्वास ठेवा. परंतु आई चिडून म्हणते, आत्ताच्या आत्ता घरी परत यायचं, येथे आल्यावर काय करायचं ते पाहू. दिव्या लगेच राहुलला जाऊन हे सांगते. हे ऐकून राहुललाही मोठा धक्का बसतो. प्रतीक आणि निलेशचाही विश्वास बसत नाही. सिद्धार्थ मला काही माहीत नाहीये असा आव आणतो.
निलेश म्हणतो, असं कोणी केलं असेल? तुमच्या दोघांचे फोटो दिव्याच्या आईबाबांना कोणी पाठवले असतील? दिव्या म्हणते, आज ना उद्या ते कळेलच आणि जेव्हा मला कळेल तेव्हा मी त्या माणसाला सोडणार नाही. पण आता आपल्याला घरी जावं लागेल, आईबाबा खूप चिडलेले आहेत, नाहीतर तेच येथे येतील. राहुल म्हणतो, खरं बोलतेस तू, घाबरू नकोस, मीही तुझ्याबरोबर येईल. आपण त्यांना समजावून सांगू, आपल्यात काही चुकीचं घडलेलं नाहीये. सगळेजण बॅगा पॅक करतात आणि घरी यायला निघतात. घरी आल्यानंतर आई बाबा दिव्यावर खूप चिडतात. दिव्या आणि राहुल त्यांना समजवायचा प्रयत्न करतात, परंतु आई बाबा राहुलला घराबाहेर हाकलून देतात आणि दिव्याला म्हणतात, आम्हाला आता तुझं काही ऐकायचं नाही, गुपचूप परीक्षा द्यायची आणि घरात बसायचं, तुझं मित्रांना भेटणं वगैरे सगळं बंद. दिव्या खूप दुःखी होते. तिला या संकटातून बाहेर कसं यायचं तेच कळत नाही. पुढील काही दिवस असेच निघून जातात. दिव्याच्या आईबाबा तिच्यावर खूप सक्ती दाखवतात, तिला घराबाहेर पडू देत नाही. राहुल आणि इतर दुसऱ्या कोणत्याही मित्रांना भेटू देत नाही. एक दिवस दिव्याचा मित्र प्रतीक तिला फोन करतो आणि म्हणतो, दिव्या, मला तुला एक महत्त्वाचं सांगायचं आहे. राहुल आणि तुझे फोटो आईबाबापर्यंत कसे पोहोचले ते मला कळलंय. दिव्या म्हणते, सांग लवकर, मला कोणी फोटो पाठवलेत? प्रतीक म्हणतो, खूप विचार केला मी, तेथे आपण पाचच जण होतो, मग हे कोण करू शकतं? तर मला एक गोष्ट माहिती आहे जी कदाचित तुम्हाला कोणालाच माहिती नाहीये. सिद्धार्थ तुझ्यावर प्रेम करतो. दिव्या म्हणते, माहिती आहे मला ते, मुलींना या गोष्टी कळतात, पण त्याचं काय? प्रतीक म्हणतो, सिद्धार्थकडे फक्त एकच मोबाईल नाहीये, दोन दोन मोबाईल आहेत आणि ज्या दिवशी आपण बीचवर गेलो होतो, तो बिकिनी घातली होती, त्या दिवशी तो त्या वेगळ्या फोनवरून फोटो काढत होता. कदाचित त्यानेच तुझ्या आईबाबांना फोटो पाठवले असतील. हे ऐकून दिव्याला मोठा धक्काच बसतो. तिला सगळं समजतं, नक्कीच हे सिद्धार्थने केलंय हे तिच्या लक्षात येतं. दिव्या लगेच राहुल आणि निलेश यांना कॉन्फरन्स कॉल लावते. प्रतीक सगळ्यांना हे सत्य सांगतो. राहुलला सिद्धार्थचा खूप राग येतो. तो म्हणतो, मी आत्ताच त्याची गसंडी पकडून त्याला तुझ्या घरी घेऊन येतो. दिव्या म्हणते, आता हे सगळं प्रकरण वेगळ्या पद्धतीने हँडल करावं लागेल आणि ती तिचा प्लॅन सर्वांना सांगते. थोड्या वेळानंतर दिव्या रडत रडत सिद्धार्थला फोन करते. सिद्धार्थ विचारतो, काय झालं दिव्या, का रडतेस तू? तर दिव्या म्हणते, गोव्याचं प्रकरण तर तुला माहिती आहे, आता माझे आईबाबा माझं लग्न लावून देत आहेत, उद्या माझा साखरपुडा आहे आणि दोन दिवसानंतर लग्न. हे ऐकून सिद्धार्थला मोठा धक्का बसतो. सिद्धार्थ विचारतो, हे कसं शक्य आहे? तर दिव्या म्हणते, आईबाबांनी हे ठरवलंय, ते मला राहुलला कॉल करू देत नाहीयेत, तू फक्त राहुलला माझा निरोप देशील का? सिद्धार्थ हो म्हणतो आणि फोन कट करतो. त्याला मोठा धक्काच बसलेला असतो. आता काय करावं हे त्याला कळत नाही. मी राहुल आणि दिव्याला एकमेकांपासून वेगळं केलं, पण आता दिव्या माझ्यापासूनच दूर जाते, मी हे होऊ देणार नाही असा विचार करून तो लगेच दिव्याच्या घरी येतो आणि दिव्यासमोर तिच्या आईबाबांना सांगतो की माझं दिव्यावर प्रेम आहे. हे ऐकून सर्वांनाच मोठा धक्का बसतो. तेवढ्यात राहुल, प्रतीक आणि निलेश तेथे येतात. राहुल म्हणतो, आईबाबा, माझं दिव्यावर खूप प्रेम आहे, मला तिच्याशी लग्न करायचंय, तर सिद्धार्थ म्हणतो, मलाही तिच्याशी लग्न करायचंय. राहुल म्हणतो, मी तिच्यासाठी काहीही करू शकतो. तर सिद्धार्थ म्हणतो, मी सुद्धा तिच्यासाठी काहीही करू शकतो आणि केलंय. तुमच्या दोघांचे गोव्यातील फोटो मी आईबाबांना पाठवलेत. विचार कर, माझं दिव्यावर किती प्रेम असेल ते. तिच्यासाठी मी काहीही करू शकतो. सिद्धार्थने स्वतःच्या तोंडाने त्याचा गुन्हा कबूल केलेला असतो. दिव्याला खूप राग येतो आणि ती पुढे येऊन सिद्धार्थच्या सनसनीत थोबाडीत मारते आणि आईबाबांना म्हणते, आईबाबा, याच्यामुळे हा गैरसमज पसरला होता. मी मान्य करते की मी सिद्धार्थवर प्रेम करते, परंतु आम्ही गोव्यामध्ये काही चुकीचं केलेलं नाहीये. आम्हाला लग्नाची घाई नाहीये. आम्ही आमचं शिक्षण पूर्ण करू, स्वतःच्या पायावर उभे राहू आणि मग तुमच्या मर्जीने लग्न करू. तोपर्यंत आम्ही कोणतीही मर्यादा ओलांडणार नाही. दिव्याच्या आईबाबांना तिची ही गोष्ट पटते आणि ते दिव्याला म्हणतात, आमचा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. सिद्धार्थ दिव्याची माफी मागतो, परंतु सगळेजण त्याच्याशी मैत्री तोडून टाकतात. पुढे दिव्या आणि राहुल एकमेकांशी लग्न करतात आणि सुखाने जगतात. आवडली का आजची गोष्ट? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन गोष्टींसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.